यो को ये तो ये तो खेकड़ा है. ओ को दिखा क्या, दिखा क्या तेरे को? उधर उधर उधर, या या या. हाँ, जाओ, जा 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 जा, कैसा भी करके उसको पकड़, जा.
कपडे काढ.
चप्पल काढ, चप्पल काढ.
हा?
काऊन पकडू?
क-
पवा येतं का तुला?
हो.
पवा येतं ना?
मग हाण उडी.
लाकडाला धरून जा की.
अरे, काऊन जाऊ मी?
चप्पल काढ.
ऊस तोडायला येतो.
त्याला वर काढायला सांगतो मी.
काऊन जाऊ? हा
हा.
हा, सांग की.
आज जा की, तुला देतोय पन्नास रुपये ती. जा.
चपटीची सोय.
पन्नास पन्नास रुपये देतो की.
जा.
धरून आणू का त्याला?
हा.
हा, त्याला एक धर, तो त्याला एक धर, दोन चार खेकडे पकडून दे.
ए
पाच खेकडे दे मला.
हा हा.
ताना आ, पांडू ते म्हणते मला चाळीस रुपये दे, मी जात म्हणते.
कोणाला?
ताना म्हणते जात नाही चाळीस रुपये.
ते पण लय खतरे आहे. नको.
अय जा, देतात तुला पन्नास रुपये, जा की.
हा.
काढ ना सँडल पटकन, जाईन ते आत.
हो, मग काय तर.
पाण्यात उडी मार.
जा जा जा.
पाण्यात काय लावू?
हा.
कडून जाईल मी.
हा.
पवा येतं का सांग.
हो हो.
पवा येतं ना?
हो हो हो.
हा, पवा येतं मला मार की उडी, त्याला काय तेव्हा.
खेकडं पकडलं देणार कसं ते आम्हाला?
आता आम्ही इथं पप्पूच्या रानात आलोय आणि इथं विहीर आहे.
कडे कडले येणार ना.
खेकडे दिसलेत मस्तपैकी, मोठे मोठे खेकडे आहेत.
फोटो चालला तिथं.
आम्ही खेकडे काढणार आहे इकडे
तू यायला लागला इकडे तुझ्याकडेच.
ए जा की लवकर, लाकूड घे एक.
आणि तुम्हाला पण खेकडे दाखवतो किती मोठे मोठे
लाकूड द्या मोडून त्याला.
पकडता येते ना तुला?
खेकडे आहेत. जरा तुम्ही थांबा.
हात से पकडताय ना?
फक्त खेकडे बघा. आता खेकड्याचा आपल्याला आज
मग काय गरज नाही काठीचं.
दिसतंय का झुम करून?
कार्यक्रम करायचा आहे.
खेकडा दिसतंय का ते? तिकडला तिकडला ते लाकडाचा.
कुठे? हा, कुठे?
एकच
हे काय आलाय चालत.
हा हा हा, त्यो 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 हे बघ, बघ, खेकडा चलत आलाय का ते हाताने चलत आला इकडे त्यो.
काटकी पाहिजे का रे? होय.
एकच धरतो हा.
हा.
एकच धरतो.
एक नाही, एकाने पन्नास म्हणल्या बाजारात जाऊन दोनशेचा आम्ही सात आठ आणीन की रे.
एकच जर काय करत काय दाखवायचं आहे का तरी आम्हाला?
हो, आणा मग.
शंभर
बघ ना.
जर काठी हा.
रुपये किलो तू
हा
घे काठी घे हा.
किलो मध्ये भेटते बघ.
हा,
जा लवकर लाका काय तू.
ते काय इथे खेकड्यानेच केली बोल.
पटके ना.
अहो हे तर लय येतात पाच सहा वाजता खेकडं.
हम्म, नाही नाही, याला अं, भरपूर वेळ झाला कोण बघ.
खरंच ला हा पाताशी विश्वास बसला तुझ्या बोलण्यावर, खेकडा बघितला <laughs> आहेत म्हणून खेकडा.
हायत म्हणून का? हाय तर आता
चालू चालू.
नाही तर तुझं कसं एक खेकडा दिसला म्हणजे कुठं गेला तुला बघून पळून लाका
चालला गेला तिकडे.
पाण्यात नाही जा, तिथंच बसते जा.
तिथंच बसतोय.
ए, खरं ते.
हम्म.
जा.
पाय कसं ना मोबाईल पडला तरी
ताना ताना तुझं तू
तानाला येते, तानाला येते पवायला.
मोबाईल वर ठेवा इकडं.
हा, ताना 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 ताना.
मोबाईल काढून वर ठेवा.
हा हा, ऐक ना, तू जातोस का? जातोस पानी में जाता है क्या? ज्यादा खोल नहीं.
वरती यायचा प्रॉब्लेम आहे.
इथे का इथलं काढू का?
काढ काढ.
काढ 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 काढ.
है का
आम्हाला काय कुठला का असं काढ द्यायची म्हटलं.
कुठलं काढ ते काढ, फक्त काढ जपात.
खेकड़ा किधर का भी हो, इधर का हो नहीं तो उधर का हो, खेकड़ा चाहिए हमको.
काय बाजूला खेळायला पुरतं झालं त्याला बाजू.
हा हा,
दगडाखाली असते बरोबर.
दगड फक्त पा पाडला आईची. ओय, ओय, निघल्या निघल्या निघल्या, उडीच हाण्याला का उचकून तो.
अरे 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 अरे, पळूनच गेला. त्याने तर नका कसली जम मारली जोरात.
हा, लय जोरात. नाही नाही, गेलं तिथनं. गया गया खेकडा गया.
जाळ बिळ काढा.
हाय का, हाय क्या?
हाय हाय हाय, असणार तिथं असणार.
हाय.
असणार की दगड आहेत म्हणलं असणार.
दगड आहेत म्हणलं की राहते तर दगडाखाली राहते तिथं.
हा ना, आपल्या हिरीत आहे का जिंदीला?
आपल्या विरुद्ध नाही तर.
पाळत जावं की ताजे.
आडात आहेत घरापाशी.
हा, आडात आहेत वय.
हम्म.
हम्म, त्यो आड वय, त्यो पंधराशे वर्षापूर्वीचा आड.
गावात गावात. मग ते जुनं आडच आहे ना ते, आड म्हणजे कसं असतं.
नको बाबा.
त्यातच राहतात.
हं.
हा, त्यातच राहत्यात.
दगडाखाली शक्य परत.
तो कोय.
मी त्या आडात काय करायचं माहितीये का, अशी दोरी बा- बांधून सोडायचो भाकरीला आणि ते नेमकं ते बेताडाला नाही सोडलं ना बसायचं.
ओ हो, हितला खेकडा रे लय काळा कुट खेकडा दिसतोय मला. ते वाळू झाला खुन्नस देतोय.
बोल खेकड्याचे जरा.
होय, तुझा काय विचार आहे का?
घेतलं.
हा, तुला खेकडा नाही दिसली का?
नाही.
नाही दिसला?
ते होला
दाखवू का? थांबा, मी तुला दगड हाणून दाखवतो. हा बघा, हे का
त्याचा कलर बिलर नसेल ते
जाईल.
तो का तो तिथं
हा.
खाली खाली.
खाली, त्या खाली दिसला का?
हा, दिसला दिसला.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, नशीब आमचं.
अरे अरे, ते कचऱ्याला बघ की काय म्हणते.
काय झालं कचरो? हा,
पाण्यात गेले का?
पाण्यात गेले ते पुढचं तिकडच बसले की
ते बी गेला खाली.
त्याले पण घे ना. तू पुढं तर जाऊन राहा, तुला भेटेल.
एका खेकड्याचे पन्नास आहेत की नाही तर?
हा पाय ना पुढं, पाय ना. <laughs> असेच बोलतात ना तिकडे.
एका खेकड्याचे पन्नास रुपये आहेत का?
नाही नाही नाही, दोन चार पकडून दिले तर पन्नास रुपये त्याला द्यायचे. हा, दहा एक पकडून दिले तर शंभर.
हो गं पांडू, हो पाणी खाली हे खेकड्याचंच होल आहे.
हा,
तिथून पाणी दिसत नाही, तिथून दिसत खेकड्याच होल आहे.
संध्याकाळी येतो मग इकडे पकडायला मग.
हा हा
संध्याकाळी संध्याकाळी आम्ही इथून दोनशे किलोमीटर लांब असेल.
तुम्ही आता
हम जा रहे, हम इधर नहीं रहते, हम मुंबई को रहते.
हो ना, दोन दिवस थांबू म्हणले, अजून काय बोलला नाही मला.
पकडत असते संध्याकाळी.
हा, संध्याकाळी पकडत असते ते.
हा.
संध्याकाळी पकडत असते पांडू ते संध्याकाळी.
संध्याकाळी संध्याकाळी हा.
हम्म, हम्म. त्याचा
हम्म, संध्याकाळी
तो
कार्यक्रम तो करणार संध्याकाळी.
निघाले गाडी पण दोन दिवस थांबू म्हणला.
संध्याकाळी त्यांनी कार्यक्रम करणार ते.
त्याने त्याच्यासाठी रिझर्व ठेवलं आता ना, आता काहीतरी कारण सांगेल.
ते आता ते पकडत असतो, ते संध्याकाळी त्यासाठी ठेवले त्यांनी.
आता काय ना, ते मनानेच येणार गाव.
त्याने बघून ठेवलं, हिरून
संध्याकाळी कार्यक्रम करतोय
ते येते येतो म्हणले ते.
ठेवलं खेकडं. आता काय सर, एक तरी काढला मा- हे माझ्या ऑडियन्सला
आता काहीच नाही करायचं.
एक खेकडा काढ, पन्नास रुपये देतो एका खेकडा.
एक तरी दाखवू दे, ऑडियन्सला एक तरी खेकडा दाखवू दे.
हिकडला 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 पकडत.
हिकडला हिका ताना, तू हिकडला तू जात का सांग, जात कपडा बिपड चोपड काढ, उडी मार, पोहू पण आणि खेकडे पण काढशील मग मस्त पैकी.
एक काढ, त्याला पन्नास रुपये देतो.
अरे अरे, लग्न बिग्न होया क्या रे? हा होया क्या? हे लेकर बाळा असतील, तू बाहेर ये रे बाबा, नको राहू दे. आण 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 ओ, लाकूड आण इधर.
अं, पाच चार पाच शेतकरी यायचं होतं मग अं, ते मी म्हणलं होतं तुम्ही येणार आहे तीन चार वाजता, मग लेट होईल त्यांना झोप.
लाकूड नको टाकू उधर. हा, जाते का तू सांग, माझा व्हिडिओ चालू आहे. जाते का? लय प- तुझं लय वरती यायला म्हणजे
वरती यायला जागा कुठे आहे?
आम्ही ओढून घेतो.
कुठे यायला? ही काय प- पलीकडनं तो तिथून यायचं, नाही तर इकडून पाईप पकडायचा, नाही तर दोरं टाकतोय आम्ही लय आतमध्ये.
उद्या सांगू का मग त्यांना?
आपा
बरं, उद्याच फिक्स
ओढून काढून त्याला आपण हाताने.
हा, तिथला खेकडा लय खूनच.
करा मग त्यांना कसं आहे,
काय झालं?
चल जा
प्रत्येकाचे दोन तीन दोन तीन हजार
हा,
जा.
रुपये ते.
जा जाता है ना वो?
मग म्हणलं सगळ्यांचं बोलून डिस्कशन, तारीख ठरवून सगळ्यांना सांगून पेमेंटचं सांगून मग सांगाय त्यांना आपण.
अभी तो जाता है वो, मुंबई का आइटम है वो. अभी ते देख कैसे जाता है, खेकड़ा को नरड पकड़ के लाता है. इधर है, इधर है, ओ तेरे की मेरे को खेकड़ा.
हा, चालतंय.
त्याला पाहायला लागले दगड हाणून.
थांबा ते. थांबा थांबा
आपली
काय दगड आणून बसा, आत
थांबा.
बी बघायची.
जाऊन बसा. हा, गो
हा,
अरे अरे
गोट्या लहानपणी गोट्या खेळ खेळायला लागलाय.
नेम नाही.
नेम नाही तुझं.
चालतंय हो.
अरे,
मोबाईल काय नाही झालं ना त्या दिवशी मग?
कोणच्या मोबाईलला?
नाही नाही
पडला होता.
कोणाचा?
नाही.
त्याचा? अरे एक वेळेस माणसाला होईन पडलं तर काय, त्या मोबाईलला होणार नाही.
टेलर गेलता.
हा, टेलर गेलता का?
मोबाईल पाच वेळात होता म्हणून वाचलं.
हा, कस काय? पाच वेळात होता म्हणून वाचला, नाहीतर त्याला क्रॅचेस पडले असते दगडा बिगडाचे ह्याचे त्याचे मातीचे. ताना तू सांग ना बाई, जातो का नाही जात?
नको.
आम्हाला काय खेकडं भेटलं नाही भाऊ. आम्ही आता इथून चाललो माघारी. आता केळी दाखवतो दाजींना, तानाजीला आणि दादाला, आणि नंतर थोडस नदीवर चक्कर मारून नंतर घराकडे जाऊ. तर आता हे आपाचं केळ बघा इथं, आपाची केळी बघा <laughs> कुठे
तिथं तर लय गार वाटते पण आतमध्ये.
काय का नाही
मस्त गार गार. मला असं वाटतंय झोपावं इथं थोड्या रातभर जागलोय तसं पण. आप्पा केळी बघितली, नदी दाखव, आंबा केळ काय असेल ते सगळं दाखव. हा अर ह्याला काय झालं?
ते म्हणते ना हे
काय झालं?
आराम करायला
आराम केळात आराम असतो का?
खेकड्या धरले ते मान.
आराम करायला केळीच्या झाडात. आता आप्पाचं रान दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडं ऊस तुटून गेलेला आहे आणि आता आम्ही चाललोय या नारळाच्या झाडाकडे. एक दोन नारळ पाडू. आप्पा हिरीत बोर येत पिकलेत का? होयला का? पण तिथं काढायची कशी? आम्हाला इथं बोर सापडली बघा मित्रांनो. आयुष्यपत कुठे लय खाली का?
हे बघ हे समोरचे.
काय समोरचे जवळ येऊ का? तिथं तिथं जाईल तिथं चालत आहे. रानात आलो तर एन्जॉय करून घ्यायचा, नाहीतर नेहमी आलो तर मी कोंडेजला जात नाही तर दादाच्या तिकडे सांगलीला. पण आता वेळ नाहीये त्याच्यामुळे आता इथंच फिरतोय आप्पाच्या रानात, मस्त एन्जॉय करतोय. आणि नंतर जायचं बारामतीला. दादा जाणार सोलापूरला ड्युटीवर. सलाम साहेब, सलाम साहेब, सलाम साहेब.
चला.
ही का हे बघा ही बोर आहे.
काय रे?
एवढं कच्च बोर आहे ना, तुम्हाला बघून वाटणार पण नाही की एवढं गोड लागत असेल. हे बघा ही बोर दाखवतो, एवढं कच्च आहे ना पण एवढं गोड लागतंय ना बोर खूप. त्यामुळे आम्ही पुन्हा फिरून आलो बा तिकडून.
हे ते मग संपलीत बोर रे हिची.
हम्म हम्म मस्त लागतं,
गोड आहे म्हणून पोरांनीच ठेवलेलं नाही बोर याला. एक सुद्धा ठेवलेलं नाही.
मस्त आहे. आता इथं पेरूचं पण झाड आहे, एक भेटलाय पेरू. हे बघा, पण आता आतमधून कसा निघतोय माहित नाही. दिसलं काय नाही बरं का. पेरू बघ व्हेरीफाय कसा केलाय मी.
हा, मग काय खायचं काय तू?
देठामुळे त्याचं हे झालेलं आहे.
नाही हाय त्या आळ्या.
कुठे कुठे येतं कुठे येतं आळ्या?
ती काय दिसतंय?
तुला कुठे दिसतंय?
नाही का?
अरे माझा आळ्याचं आळीचा डोळा बघतो मी, डोळा.
असं आहे का?
हा
आळीला डोळा असतो का?
पेरू यार, पिकलेलं पेरू असतं का कुठं खायचं?
मी सगळा पेरू व्हेरीफाय केलाय, असं पोस्टमॉर्टम केलंय पेरूचं आणि एक सुद्धा आळी नाहीये. तर इकडं थोडासा खराब भाग आहे, टाकून देऊ. हा उरलेला भाग आपण खाऊया, बघू किती गोड लागतोय. वाह, ऐसे लगता है जैसे कोई मैंने अमृत मुंह पे रखा हो. वाह, असं का?
अमृतच म्हणतात त्याला. हा, अमृतच म्हणतात.
अमृत म्हणतात का?
अमृत. मग पेरूला काय म्हणतात?
आमच्याकडे पेरू म्हणतात का? हिंदीत अमृत म्हणत असेल रे.
हा, मग अमृत म्हणला की तू.
थांब त्या मावशीला विचारा, ह्याला हिंदीत काय म्हणतात हो? होय मावशी, ह्याला हिंदीत काय म्हणतात पेरूला?
त्यांना काय माहित.
बरं इंग्लिशच विचारलं नाही.
<laughs> अमृत म्हणतात ना.
अमृत म्हणतात, अमृत मस्त लागतोय. कॅमेरामॅन माझ्याकडे बघतोय, काय भानगड आहे?
पाहिजे कॅमेरा म्हणलं पाहिजे.
पाहिजे का?
त्याला बी पाहिजे एक घास दे रे.
नाही आ-
असतं ना.
जर खा बाबा, लय भारी.
नको नको खा.
ते ड्रिप काढायचं काम चालू आहे का तुमचं?
गाडी हा पेरू.
पेरू
नाही, आम्हाला असलं कुठं खा वाटतं, असं काढून असेल माझी ते.
नाही,
नाही नाही, हे असं आपलं
आपला असाच एन्जॉय म्हणून काढलाय. ती पहिल्यासारखी लहानपणीची मजाच राहिली नाही. पहिल्या लहानपणी कसं शाळा सुटली की लगेच निघायचं कुठं तरी, बोर आणायचे, पेरू आणायचं,
बोर हे आम्ही आलो खाऊन देत ना बोर.
ई शर्ट करायचं, ई शर्ट मध्ये पेरू टाकायचं, कुठं काय करायचं.
जांभळं बिंबळं, ती मजा वेगळी होती. आता सगळं जाग्यावर भेटते पण खाऊ वाटत नाही, ते आनंद नाही राहिला. म्हणून रानात आलं की आपलं काय दिसलं की आपलं जाऊन तोडून हा चव येत नाही. तर फायनली इथे एक आपण एक घड दिलेला आहे आपल्याला बारामतीला न्यायला. आणि काल पण आपण गाडीमध्ये केळी टाकली होती, माझ्या लक्षातच नाहीये. तर आता ही दाजीला देऊया आणि हे आपण अख्खा घड तिकडे घेऊन जाऊया. तू ह्याला औषध लावलंय का आपा?
नाही नाही.
नाही ना? ओकेच. आयुष्यपोत किती भारी आंबा आहे आणि आंब्याखाली अशी भरदास्त सावली आणि केळीची बाग. वा, आपा दोन तास झोपू का इथं?
चार तास झोप बाज आणू का?
काय करायचं?
जायचंय काय नाही, असं जास्त शेतामध्ये आल्यावरती. आता आपा आम्हाला काहीतरी थंड बिंड पाजणार आहे.
प- सरपंच का उपसरपंच?
नंतर नदी बघायची आणि नंतर घराकडे निघायचं.
हे आमचे ओळखी सगळे बोर्डिंगला होतो होते, त्यामुळे तो ओळखी सगळ्या हे माझा
मस्त एन्जॉय केला आम्ही मस्त पैकी आज. आता नदी बघायला जा. फायनल नदीवरती पोहोचलोय. गाडी इकडेच पार्क केली. पहिली गाडी खाली जायची, बट आता इथं काहीतरी नांगरले, रान वगैरे करायचं असेल ह्यांना. तर चला आता आपण चालत जाऊया त्या ठिकाणी. आयुष्यपत मित्रांनो, हे बघा रस्त्याने जाताना काय कंकाल, बहुतेक ही कुठल्या तरी गुराचा असणार आहे का. हे बघा तिकडं मुंडी पडली. अरे बापरे, मुंडी दाखवतो. हे बघा, शपथ खतरनाक आहे. चला आपल्याला पुढे जायचंय. आता विषय असा झाला की नावामध्ये बसून आम्हाला थोडस पुढे जायचंय आणि तिथं मस्त पैकी नावात एन्जॉय करायचंय. पण मोटरीवाल्या नावाचा मालकाचा फोनच लागणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आता आज त्या चप्पूवरती चाललोय. काय कशा कुठं रा? सगळ्याला मोटरी आहेत केला का? नाववाल्याचं काय जुगाड लागलं नाही, कारण नाववाल्याला यायला अर्धा तास लागेल आणि आपल्याकडे तेवढा काय टाइम नाही, म्हणून आपण इथंच आपलं जुगाड केलेलं आहे पार्टीचं. असं नदीच्या कडेला मी घेतलेली आहे स्टिंग आणि या ठिकाणी मिरिंडा दादा आणि सगळ्यांनी, आणि आपण कांदा फोडतोय. इथे आहे फरसाणा मस्तपैकी शेंगदाणे, पाणी, कांदा. वा वा वा, मस्त एन्जॉय करायचं इकडे आता आपण.
एक नंबर बेस झाला.
तर बेत आमचा भारी झालेला आहे. मस्तपैकी क्लिक सेल्फी वगैरे काढतो. पार्टी वगैरे झाली, आता आम्ही चाललोय घरी रिटर्न, कारण बघा सूर्य खाली चाललाय आणि साडेतीन वाजून गेल्यात. आम्हाला बराच उशीर लागेल जायला. तर घरी जाऊन जेवण काय होते का नाही माहित नाही, पण बघूया काय होते ते. आणि जाऊया आपण डायरेक्ट बारामतीला.